नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Manoj Jadhav, Manoj Fertilizers या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत करत आहे. आजचा व्हिडिओ काढण्यामागचं कारण, बऱ्याचशा शेतकऱ्यांचे फोन आले की कालच्या परवाच्या पावसामुळे हळद अचानक पिवळ्या पडत आहेत आणि याच्यावरती बरेचसे यूट्यूब चॅनलवरती बऱ्याच लोकांनी आपापले मतं व्यक्त केले. त्याच्यात बरेचसे काही प्रॉडक्ट, बरेचशा काही समस्या तुमच्यासमोर दाखवल्या. त्यामध्ये एक मला असं वाटतंय की हा जो पिवळेपणा आहे हा कशामुळं आला हे जर जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा. मित्रांनो, तुम्हाला लक्षात असेल की यावर्षी सतत जमिनीमध्ये ओलावा आहे. सतत जमिनीमध्ये जर ओलावा असेल तर तुमच्या जमिनीमधला जी काय हवा आहे, ऑक्सिजन आहे, ते कमी होणार. हवा जर कमी झाली जमिनीमधली तर तुमच्या जमिनीमध्ये पाणी जास्त असेल तर तुमचे मुळं अन्नद्रव्य खाऊ शकणार नाहीत, हे एक लक्षात घ्यायचं. आणि त्याचा जो सर्वात पहिला इफेक्ट येत असतो हा पानावर येत असतो. मग झाड जिवंत राहण्याकरता, मुळाला व्यवस्थित डेव्हलप करण्याकरता जर जमिनीतले अन्नद्रव्य झाड घेऊ शकलं नाही तर झाड पानातले अन्नद्रव्य आपल्या वापस रिटर्न झाडामध्ये घेत असतं. कारण काय, झाडाला शेवटी जगायचं असतं, पानामधलेच त्याचं जे स्टोरेज आहे ते वापस घेत असते. त्यामुळं अन्न पानावरती आपल्याला कमतरतेचे सिम्पटम दिसत असतात. मग हे जे आहे अचानक पिवळे पडल्यामुळं मग अशा वेळेस काय होत असते, जेव्हा अन्नद्रव्य कमी पडते मग कुठली तरी आपल्या पिकामध्ये अन्नद्रव्याची कमतरता राहते, तिचा पर्यायानं नंतर रोगामध्ये कन्व्हर्शन होत असते. मग या सिच्युएशनमध्ये आपण एक सर्वात बेस्ट जर काही करायचं झालं तर या सिच्युएशनमध्ये आपण एक फॉस्फोमॅजिक नावाचं जे काही उत्पादन आहे ॲग्रीसरचं, हे मला या ठिकाणी आवर्जून तुम्हाला रिकमेंड करावं असं वाटेल. त्यामध्ये NPK आहे आणि सोबतच मॅग्नेशियम ऑक्साईड आहे, गंधक आहे, झिंक आहे आणि बोरॉन आहे. हे अन्नद्रव्य जे काही आपल्याला कमतरता जाणून येतं त्यासाठी हे पुरेसे आहेत. याचा जो डोज आहे हा पर 1 लिटर पाण्याकरता रिकमेंड केला जातो. म्हणजे एक 10 लिटर पाण्याला फवारणीसाठी हे 50 ग्राम आपण वापरलं पाहिजे. 50 ग्राम हे घेऊन याचा फवारा घ्यायचा आणि याच्यासोबत काय करा, याच्यासोबत काय आहे, थोडंसं सल्फर 2% आहे, झिंक 1% आहे, बोरॉन 0.5% आहे. याच्यात ॲडिशनल आपल्याला मायक्रोन्यूट्रन ॲड थोडेसे करावं लागतील, थोडीशी कमतरता जास्त असल्यामुळं. याच्यासोबत आपण ब्रेक्झिल जे आहे वेलाग्रोचं ब्रेक्झिल नावाचं जे काही उत्पादन आपल्याला सर्वांना माहीत आहे, ब्रेक्झिल घ्या किंवा मग ॲग्रिकॉनचं चिलेटेड मायक्रोन्यूट्रंट असेल किंवा ॲग्रीसरचं चिलेटेड मायक्रोन्यूट्रंट असेल, कुठल्याही कंपनीचं चिलेटेड मायक्रोन्यूट्रंट याच्यासोबत प्रतिपंप 30 ग्राम या हिशोबानं घ्या आणि हा फवारा घ्या. आता याच्यामध्ये काही ठिकाणी थोडेसे लाल डाग तुम्हाला जाणवत असतील तर ते थोडंसं बुरशीकडं डेव्हलप होण्याचे चान्सेस असतात. तर अशा ठिकाणी आपण इम्प्रेशन, जे इंडोफिल कंपनीचं इम्प्रेशन नावाचं उत्पादन आहे, याचासुद्धा आपण उपयोग करू शकतो. याचे बऱ्यापैकी आपल्याला काही लोकांना रिझल्ट आलेले आहेत, लोकांच्या प्रॅक्टिसनुसार त्याचा एक अनुभव आहे. तर ते सुद्धा तुम्ही 25 ग्राम प्रतिपंप या हिशोबाने वापरू शकता. किंवा ते जर नाही उपलब्ध झालं तर मिराविस डिओ सिंजंटा कंपनीचं येत असतं, ते 15 ते 20 मिली पर पंप आपल्या बजेटनुसार आपण वापरू शकतो. या पद्धतीचा जर फवारा घेतला तर तुमच्या पानामधला जो काही पिवळेपणा आहे हा बऱ्यापैकी रिकवर होईल, बऱ्यापैकी रिकवर होण्यासाठी फायदा होईल. आणि जसंही जमिनीतला ओलावा कमी होईल त्यावेळेला जर शक्य झालं तर आपण जमीन उकरल्या गेली पाहिजे, जी काय नाली आहे ती उकरल्या गेली पाहिजे. म्हणून आपण नेहमी सांगत असतो, जेव्हा हळद लागवड झाल्यानंतर, लागवडीच्या टायमाला बेड ठेंगणा पाहिजे, परंतु जेव्हा हळद लागवड झाली, लागवड होऊन ती उगवली, उगवल्यानंतर तुम्ही नाली खोल केल्या गेली पाहिजे, जेणेकरून बेड तुमचा वापसा कंडिशनला राहील आणि त्या बेडमधलं जे काय पाणी आहे ते निचरा होऊन नालीत जाईल. नाली उताराच्या दिशेनं काढली पाहिजे आणि जिकडे उतार आहे तिकडं चर काढला पाहिजे. जर हळद पीक घ्यायची असली आपल्याला काही निसर्गात सांगून येत नाही, यावर्षी पाऊस जास्त किंवा पाऊस कमी असं काय आपल्याला सांगून येत नसतो. त्यामुळं आपण आपल्या सर्व सुविधा शेतामध्ये तयार करून ठेवल्या पाहिजे जर आपल्याला अपेक्षित उत्पन्न घ्यायचं असले तर. आणि जर पाण्याचा योग्य निचरा झाला तर ह्या समस्या मित्रांनो येत नसतात, हे एक लक्षात घ्यायचं. ही एक माझ्या माहितीनुसार तुम्ही ह्या गोष्टी केल्या तर बऱ्यापैकी तुम्हाला फायदा होईल. आणि जसाही वापसा झाला तसं मी सांगितलं तसं चर तर कराच, जे माती आहे त्याला भर द्या, नाली खोल करून घ्या, म्हणजे जमिनीमध्ये हवा मोकळी होईल, जमिनीमध्ये जे काय आहे ते वापसा येईल. आणि त्याला ड्रीपने टेक्नोजेड, जे की सल्फर मिल कंपनीचं येत असते टेक्नोजेड, ज्याच्यामध्ये झिंक आणि सल्फर हे दोन अन्नद्रव्य आहेत, आणि सोबत फेरलिन द्या, त्यामध्ये 6% फेरस आहे. मग 6% फेरस तुम्ही फेरलिन नावानं देऊ शकता किंवा ॲग्रिकॉनचं येतं ॲक्सिस एफी ते देऊ शकता किंवा ॲरिजचं येतं तर ते सुद्धा आपण देऊ शकता. जे काय आपल्याला उपलब्ध होईल ते तुम्ही त्याच्यासोबत देऊ शकता. या पद्धतीने आपण जर दिल्या गेलं तर बऱ्यापैकी आपल्याला फायदा होईल, बऱ्यापैकी आपला हळद सुरक्षित राहील. धन्यवाद. Manoj Jadhav, Manoj fertilizers.